मित्रांनो, कोरेगावचं मानाचं हिंद केसरी मैदान होतंय दोन तारखेला, पण तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या काय काय चुका त्या सगळ्या सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण अजून काय काय तयारी झाली, कशा पद्धतीने ह्या वर्षी मैदानाची तयारी अं- अंतिम टप्प्यात आहे, हे सगळं विचारूया. यात्रा कमिटी आहे, तर अं, मला सांगा दादा, आता तयारी ब बहुतांशी झालीच, पण अजून काय काय तयारी करण्याचा तुमचा म्हणत आहे?
आता बैलगाडीच्या बैलगाडी मालकांच्या आग्रस्तव आम्ही निकाल रेषेपासून दीड हजार फुटापर्यंत सगळी दगडं वेचून काढलेली आहेत, ते तुम्ही बघत असाल. दुसरी गोष्ट, बक्षिसाचं थोडंसं हे केलं आहे आम्ही की सात बक्षीस होते, ते आम्ही गाड्या जर जास्त नोंद झाल्या तर आम्ही ते नऊ बक्षीस करणार आहे यात्रा कमिटीचं हे.
बरं.
अजून प्रत्येक गट विजेत्या गाडीला ट्रॉफी आम्ही देणार आहे हिंदकेसरी मैदानाची.
बरोबर, हे पहिल्यांदाच करताय?
पहिल्यांदा पहिल्यांदाच.
बरं, आता अं, नाव नोंदणी तर चालू झालेच, किती गाड्यांची आत्तापर्यंत नाव नोंदणी झाली?
आत्तापर्यंत अडीचशेच्या आसपास गाड्यांची नोंदणी झालेली आहे.
हम्म.
तरी बैलगाडी शौकीनांनी आणखी गाड्यांची नोंद करावी
हम्म. हम्म. बरं, मैदान होते दोन तारखेला, दोन तारखेला होणार का नाव नोंदणी कुठल्या बैलगाडी मालकानं करायचं ठरवलं तर?
अशी अपेक्षा आहे.
दोन तारखेला कोणतीही नोंद घेतली जाणार नाही. एक तारखेला सकाळी दहा वाजेपर्यंत नोंद घेतली जाईल आणि अकरा वाजता भैरवनाथ मंदिरामध्ये ऑनलाईन पद्धतीने लॉटरी काढली जातील.
हम्म, हम्म.
मैदानामध्ये कोणतीही नोंद घेतली जाणार नाही.
बरं, लॉट कधी पडतील? संध्याकाळी?
नाही, लॉट सकाळी अकरा वाजता पडतील.
नाही, सकाळी अकरा वाजता.
बरं, सकाळी अकरा वाजता लॉट्स प पडले जातील. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगितलं की ब सगळे दगड वगैरे वेचून, बाकी अजून बॅरिकेड्सची वगैरे तयारी?
बॅरिगेटची सगळ्या बाजून तयार झालेली आहे आमची.
हां,
अ, सातशे फूट बॅरिगेट दोन्ही दोन्ही बाजून सातशे फूट बॅरिगेट लावण्यात येणार आहे यात्रा कमिटीतर्फे.
दोन्ही बाजू सातशे दोन्ही बाजू.
बरं, पुन्हा एकदा बक्षिसाचं स्वरूप सांगा, जे नवीन व्हिडिओ बघतील किंवा ज्यांना यायचे तर कसं स्वरूप असणार आहे ह्या वर्षी हिंद केसरी मैदान होते त्याचं स्वरूप सांगा बक्षिसाचं.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये असणार आहे. द्वितीय क्रमांकाचं एक्क्याऐंशी हजार रुपये, तृतीय क्रमांकाचं एकसष्ट हजार रुपये, चतुर्थ क्रमांक एकावन्न हजार रुपये, पंचम क्रमांक एक्केचाळीस हजार, सहाव्या क्रमांकाचं एकतीस हजार आणि सातव्या क्रमांकाचं एकवीस हजार. आणि यात्रा कमिटीने आमच्या डिक्लेअर केलेलं आहे की गाड्या वाढल्या तर आठवं आणि नववंसुद्धा बक्षीस दिलं जाणार आहे.
आणि प्रवेश फी किती असेल?
प्रवेश फी पाचशे रुपये असणार आहे.
बरं, मित्रांनो, ब बऱ्यापैकी ही फाटी सगळ्यांना माहिती आहे, सर्वश्रुत आहे, कारण इथं मैदान होत असतात आणि चांगल्या प्रकारची थांबाय जे त्यांनी सांगितलं की काय काय बैलगाडी मालकांनी तक्रार होती की दगड आहेत, तर तेही त्यांनी सॉर्ट आउट केलेलं आहे आणि दगडं वेचलेलं आहे. पुन्हा एकदा ब- कसं आहे माहिती आहे का, महाराष्ट्रातून इथं गाडी येते. लोकेशन पुन्हा एकदा सांगा, म्हणजे काय मला काय काय लोकांचे कळालं की एक्झॅक्टली फाटी कुठं आहे, म्हणजे भरपूर महाराष्ट्रातून अगदी गाड्या येणार आहेत. लोकेशन सांगा, कुठ कुठलाही लोकेशन फाटीचं.
लोकेशन आहे एम I D C एम आय डी सीमध्ये एम आय डी सी रोडला रहिमतपूर रोड आणि क ज्या कोणाला अडचण येत असेल त्यांनी संपर्क साधा.
हम्म.
फक्त जे मोबाईल नंबर आहेत त्यांचे संपर्क साधा.
हम्म.
लोकेशन तुम्हाला सांग, तो लोकेशन टाकता येईल तुम्हाला, काय अडचण येणार नाही बैलगाडी.
लोकेशन टाक. बर, संपर्क तर अ, दि, दि- आपण देऊच, पण तरी सांगा की जवळचं कुठलं इथं म्हणजे स्थ- स्थान आहे?
M I M
D P Bhosale college, Rahimatpur road आणि एम आय डी सी समोरच आहे.
च्या समोर.
बर, आणि आता ब- पुढं त- थांबायचं सांगितलं यांनी, जवळजवळ दीड वगैरे फूट, दीड हजार फूट त्यांनी अ, केलेलं आहे पुढं थांबण्यासाठी ती जागा. गाड्या वाढल्या तर मागं आहे का थांबण्यासाठी? म्हणजे पाच पाच एकदम समजा फेर आलं, सहा प- फेर, दहा फेर असं पद्धतीनं.
दहा फेरे येऊ किंवा वीस फेरे येऊ, कितीही फेरे आले तरी आमच्यासाठी तेवढी जागा खालच्या साईडला उपलब्ध आहे.
हम्म, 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 हम्म.
त्याची आम्ही सोय केलेली आहे.
बरं, आता त- ही तर झाली तयारी. बाकी अजून जे व्यावसायिक अ, करणारे असतात आणि व्यवसाय जर करणारेच असेल तर त्यांना एक ठराविक पद्धतीनं जागा वगैरे सगळे आखून दिलेत का?
त्या व्यवसाय करणाऱ्यांना फाटीपासून म्हणजे बैलांना कुठली इजा होऊ नये अशा अंतरावर त्यांना ते <clears throat> जागा करून दिलेली आहे सगळ्या व्यावसायिकांना.
बरं. प्रे प्रेक्षकांना कसं ब आसन क्षमता वगैरे केली का काय?
आसन क्षमता नाही, आता महिलांसाठी फक्त आसन क्षमता केली आम्ही, मंडप टाकून शिना खुर्च्या वगैरे आहेत त्यांचं.
महिलांसाठी वेगळी आसन क्षमता इथं केली आणि जास्तीत जास्त महिला वर्गांनी ह्या मैदानाचा आस्वाद घ्यायला या, कारण इथं एक बसण्याची सुविधा केलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता मैदानाची तयारी जवळजवळ झालेत. काय काय छोट्या छोट्या गोष्टी ते उद्या वगैरे परवा दिवशी करतील आणि मैदान दोन तारखेला होतं आहे. जास्तीत जास्त संख्येनं नाव नोंदणी करा. जसं ह्यांनी सांगितलं की मैदाना दिवशी कुठलीही नाव नोंदणी घेतली नाही जाणार. सांगा, जाता जाता काय सांगाल बैलगाडी मालकांना, काय सांगाल? सांगा, बैलगाडी मालकांना काय आवाहन कराल?
बैलगाडी मालकांनी सकाळी लवकर जेवढ्या लवकर होईल तेवढे उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवावी आणि उजेडासकट मैदान आपलं पार पडेल फायनलचं, ते म्हणजे उपयोगात होईल सगळं.
बर बर. आता कसं आहे, लांबून बैलगाड्या येणार महाराष्ट्रातून. जे लांबून येतात त्यांना ब बैलगाडी मालकांना सोय नसते बैल बांधायची किंवा खाण्याची सोय केली का जे लांबून येतात ते- त्यांच्यासाठी?
जे आता संभाजीनगरवरून किंवा मुंबईवरून आले येणार आहेत बैलगाडी मालक, आता बरेच बैल मालक बैलगाडी मालकांचे आम्हाला फोन येत आहेत, बाबा आमची सोय काय केली, तर त्यांच्यासाठी आपण यात्रा कमिटीतर्फे आम्ही सोय केला करणार आहे आदल्या दिवशी.
हम्म.
जरी कोण आले लांबून तर त्यांना असं कोणत्याही प्रकारचं म्हणजे गैरसोय त्यांची होणार नाही, आम्ही त्यांच्यासाठी करणार आहोत सगळे.
बरं. मोठं मैदान म्हटलं की झेंडा पंच कु- कुठलं इथलेच असणार, बापूच असणार.
कोरेगावचे कोरेगावचेच कोरेगाव नगरीचे सुपुत्र, महाराष्ट्रातले प्रसिद्ध झेंडापंच राजेंद्र बापू धनावडे हेच असणार.
हां हां. समालोचकाची जबाबदारी कोण स्वीकारणार आहे?
विकास शरकुमटे, सुनील मोरे पेडगावकर, बबलू चा कोळी, तर
हम्म. हम्म.
प्रताप प्रताप
प्रताप ता तात्यानी तडावळे, परत
श्रीमान निकम, श्रीमान निकम, श्रीमान निकम.
हां त्रिमंत निकम जाम.
भरपूर अ, सगळी तयारी असणार आहे आणि झालेली आहे तयारी.
हे.
तर मैदान होतं आहे दोन तारखेला, या मैदानाचा आस्वाद घ्या. मैदान होते तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, दोन तारखेला.